मेगाभरतीमधील अतिशय मित्रांनो बहुप्रतीक्षित अशी जाहिरात म्हटली तर ती शेवटी प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. आणि आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी आनंदाची गोष्ट आहे, एकूण पाचशे पंचावन्न जागांसाठी ही जाहिरात पब्लिश झालेली आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी महाराष्ट्रातील सदोतीस प परीक्षा केंद्रावर याची पूर्वपरीक्षासुद्धा घेण्यात येणार आहे. या ठिकाणी सामान्य प्रशासन विभाग सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब पद एकूण चोवीस आहेत. त्यानंतर वित्त विभागामध्ये पद आहेत मित्रांनो राज्य कर निरीक्षक गट ब पस्तीस, त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक पद आहेत चारशे शहाण्णव आणि अशा प्रकारे ही पद आहेत मित्रांनो. या ठिकाणी पेपर क्रमांक एक होईल रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार एकोणीस. त्यानंतर मित्रांनो महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षा पेपर क्रमांक दोन होईल चार ऑगस्ट दोन हजार एकोणीस. महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षा पेपर क्रमांक दोन होईल रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार एकोणीस. महाराष्ट्र दुय्यम सेवा मुख्य परीक्षा दोन हजार एकोणीस पेपर क्रमांक दोन होईल हा रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस. आणि ह्यासाठी मित्रांनो पदवी ही अर्हता आहे. आणि आपण मित्रांनो जर पदवी कंप्लीट झाली असेल तर या ठिकाणी फॉर्म भरू शकता मित्रांनो. एकूण पाचशे पंचावन्न पदांची ही जाहिरात आहे आणि आपल्यासाठी आनंदाची खूप महत्त्वाची आनंदाची बाब आहे मित्रांनो. काही शंका असतील कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.